Satyashodhak ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसंच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. आम्ही लढलो तुमच्या अस्मितेसाठी, ओबीसींच्या स्वाभिमानासाठी. ओबीसी 18 पगड 12 बलुतेदार आलुतेदार जाती जमातींचा वर्ग पिचलेला दबलेला, कारागिरीवर कुटुंब व्यवस्था चालवून पिढ्यानपिढ्या जगलेला. संविधानिक संधी मिळाली. पहिली दुसरी काहींची तिसरी पिढी शिकू लागली. आरक्षणाच्या सर्व सवलतीवर सरकारी निमसरकारी नोकऱ्या करू लागली. पारंपरिक काबाडकष्टाच्या व्यवसायातून काहींची आरक्षणामुळे सुटका झाली. स्थिर जीवन जगण्यास सुरुवात झाली. त्याच सवलतीवर ग्रामपंचायत, पंचायत, झेडपी, सहकार आणि इतर संस्थांत अल्पसे प्रतिनिधित्व मिळू लागले. पण तेच नोकऱ्या आणि राजकारणातील काही प्रमाणातील प्रतिनिधित्व प्रस्थापितांना जाचू लागले. कित्येक वर्ष सत्ता भोगली, पण तुमच्या 4-2 जागा त्यांना अस्वस्थ करू लागल्या. ते 4-2 जागांचं आरक्षण अक्षरशः हिसकावून घेतलं. सत्ता आहे म्हणून रोज नवे आदेश काढून ओबीसींची हक्काची भाकरी हिरावून घेतली. ओबीसी निमूटपणे पाहत राहिला. काही ठिकाणी थोडासा विरोध केला, त्यांना मारहाण सोसावी लागली. त्यांना अपमानित केलं. शिव्यांची लाखोली ऐकावी लागली. झुंडीनं एखाद्यास गाठून त्यांना दमदाटी दिली. त्यावर माननीय प्रकाशअण्णा शेंडगेसाहेब सातत्यानं आवाज उठवू लागले. आरक्षण हातचे जात असताना बऱ्याच ओबीसी नेतृत्वांनी साथ सोबत दिली. मात्र अनेक बिळात लपून बसले. तो ओबीसी नेतृत्वांच्या प्रतिकारास सरकार जुमानले नाही. एल्गार मेळाव्यातून ओबीसींना हक्काची लढाई लढण्यास माजी माननीय मंत्री छगन भुजबळ, प्रकाशअण्णा शेंडगे, आमदार महादेवराव जानकर, लक्ष्मणराव गायकवाड, आमदार गोपीचंद पडळकर, माननीय प्राध्यापक टी. पी. मुंडे, दीपक बोऱ्हाडे, लक्ष्मण हाके आदी अनेक नेतृत्वांनी ओबीसींना बळ दिलं. यातून राजकीय संघर्ष जाणवू लागला. छगन भुजबळ आणि नेत्यांना घरी बसवण्याची भाषा सुरू झाली. संघर्षयोद्धे प्रकाशअण्णा शेंडगे यांनी तुम्ही एक भुजबळ पाडाल तर आम्ही 160 तुमचे पाडू हा खणखणून इशारा सभातून दिला. एल्गार सभातून त्या जिल्ह्यातील वर्तमान आमदारांचं नाव घेऊन घरी बसविण्याचा इशारा दिला. असं धारिष्ट केल्यानं प्रकाशअण्णा शेंडगे यांना धमक्या देणे सुरू झाले. सोशल मीडियावरून टार्गेट केले. पण अण्णा ओबीसींसाठी पहाडासारखे उभे राहिले. ओबीसींच्या आरक्षणासाठी, राजकीय स्थैर्यासाठी कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव ओबीसी बहुजन पार्टीची स्थापना केली. लोकसभेची निवडणूक आपल्या परीनं लढली. एका महिन्यात इतका मोठा लढा लढणं तसं शक्य नव्हतं. तरीही ओबीसींच्या अस्मितेसाठी, जाज्वल्य स्वाभिमानासाठी ओबीसी बहुजन पार्टी लढली. ज्या ओबीसी बांधवांनी स्वेच्छेनं स्वीकारले त्याचे आभार. उरलेले सर्व ओबीसी बांधव विधानसभेत प्रकाशअण्णा शेंडगे, प्राध्यापक टी. पी. मुंडे, चंद्रकांत बावकर, जे. डी. तांडेल, प्राध्यापक लक्ष्मणराव गायकवाड आणि सहकारी यांनी ओबीसींच्या राजकीय हक्कासाठी लावलेल्या रोपट्याचं वृक्षात रूपांतर करण्यासाठी साथ सोबत देतील ही अपेक्षा. निवांत कोळेकर, सांगली. ओबीसी बहुजन पार्टी. जरांगेंना पाठिंबा देऊन ओबीसींशी गद्दारी करणाऱ्या हरामखोर दलित ओबीसी उमेदवारांना धडा शिकवला ओबीसी मतदारांनी. शाब्बास ओबीसी मतदारांनो. उद्या सविस्तर विश्लेषण वाचा प्राध्यापक श्रावण देवरे यांचा लेखात. अभिनंदन. काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी, महाविकास आघाडीचे निवडून आलेल्या लोकसभा उमेदवारांचे इन्साफ मिशन इंडिया कोर कमिटीच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन. इंडिया आघाडीला केंद्रात सरकार स्थापन करण्याच्या हालचालीला इन्साफ मिशन इंडियाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. भारतीय संविधान, लोकशाही, लोकहित, लोकसुरक्षा राखण्यासाठी इंडिया गठबंधन अर्थात महाविकास आघाडीच्या 48 लोकसभा उमेदवारांना बिनाशर्त जाहीर पाठिंबा देऊन प्रचार केला होता. पाठिंब्याचे चित्त झाले. पुन्हा एकदा महाविकास आघाडीचे अभिनंदन. आपली साथी गोविंद कुमारजी चिंचोलीकर, chief founder, Insaf mission India.